नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं atul sir English class या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, ह्या चॅनलवर मी फक्त आणि फक्त ग्रामर रिलेटेडच फक्त मी व्हिडिओ अपलोड करत असतो. आज सेशनमध्ये आपण बेसिक ग्रामरसाठी जे तुम्हाला माहिती असायला पाहिजे ते आपण ह्या सेशनमधून शिकणार आहोत. म्हणजे ते समजलं की तुम्हाला इंग्रजी म्हणजे बेसिक इंग्रजी ग्रामर हे आलंच म्हणून समजा. बघा, खूप छोटेसे कन्सेप्ट आहेत, त्यासाठी तुम्हाला थोडंसं लिहून घ्यावं लागेल. बघा, तुम्ही डू आणि डज आणि डीड हे जर तुम्ही पाहिलं असेल इंग्रजी ग्रामरमध्ये प्रत्येक ठिकाणी वाचलं असेल, वाचनामध्ये तुमच्या आलं असेल, पण हे नक्की काय, हे काय आहे तुमची टू बीची रूप आहेत, पण ह्यांचा वापर कुठं होतो, कुठल्या काळांमध्ये होतो? एक म्हणजे आहे सिम्पल प्रेझेंट tense आणि दुसरं म्हणजे आहे सिम्पल पास्ट tense. बघा, सिम्पल पास्ट tense मध्ये फक्त डीड आणि सिम्पल प्रेझेंट tense मध्ये डू आणि डज. आता ह्याच्यामध्ये पण कन्फ्युजन आहे. I, we, you आणि दे असेल तर डू वापरायचं, ही, शी, इट आणि नेम असेल तर डज आणि डीड हे तुम्ही सगळ्या कर्त्यांना वापरू शकता. काय सगळ्या कर्त्यांना सिम्पल पास्ट tense मध्ये, पण तसं सिम्पल प्रेझेंट tense मध्ये नाहीये. I, we, you, दे असेल तर डू आणि ही, शी, नेम असेल तर डज. पण हे कुठलं सिम्पल प्रेझेंट tense मध्ये निगेटिव्ह, वर्बल आणि WH बनवताना ह्या do, does आणि डीडचा वापर होणार. लक्षात ठेवा, कायमस्वरूपी लक्षात ठेवा. हे जर तुमच्या नाही लक्षात आलं तर तुम्हाला इंग्रजी म्हणजे बेसिक ग्रामर तर कधीच कळणार नाही आणि त्याच्यानंतरच कळणार नाही. त्याच्यानंतर आहे तुमचं काय, कुठल्या कर्त्याला कुठलं टू बी स्वरूप लावायचं हे जर नाही कळलं तर तुम्हाला इंग्लिश हे म्हणजे बेसिकचं कधीच कळणार नाही. बघा, ह्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तोही खूप छान आहे. तुम्ही am is are, am is are, त्याच्यानंतर येतं काय वॉज आणि वर. बघा, आता ह्यांचा कोणत्या काळामध्ये उपयोग होतो? पहिलं जे आहे कंटिन्युअस प्रेझेंट tense आणि नंतर simple present tense. Simple present tense मध्ये पॅसिव्ह व्हॉइस मध्ये ह्याचा वापर होतो एम is आरचा. I am sent म्हणजे मला पाठवलं जातं. इथं काय होतं, I am sending म्हणजे मी पाठवत आहे. आलं का? हाच फरक आहे. इथं वर्बचा थर्ड फॉर्म येईल. बघा, आता ह्याच्यातलं पहिलं आपण कन्फ्युजन दूर करू. पहिलं आपण एम is R हे पाहू, त्याच्यानंतर मग वॉज वेअर. पहा, काळ कुठलाही असो, आय असेल तर ॲम, ही, शी, इट आणि नेम असेल तर is, we, you आणि दे असेल तर आर. मग भले तो तुमचा सिम्पल प्रेझेंट टेन्सचा पॅसिव्ह व्हॉइस असो की कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स मध्ये ऍक्टिव्ह व्हॉइस किंवा त्याचं पॅसिव्ह व्हॉइस असो. आलं लक्षात? ज्यावेळेस तुम्ही हेच सब्जेक्ट इथं जर वापरले, जसं की पहा I am send, इथं तुम्ही सब्जेक्ट म्हणून नाही ऑब्जेक्ट म्हणून वापरलेले त्याला, हे लक्षात घ्या. ओके, आता ह्याच्यानंतर पहा हे कुठल्या काळात येतं, कंटिन्युअस प्रेझेंट tense आणि सिम्पल प्रेझेंट tense मध्ये. आता ह्याच्यानंतरचं काय आहे तुमचं सेम आहे, थोडंसं चेंजेस करतो, करते मी हेच ठेवतो बघा. त्यानंतर आहे तुमचं काय, वॉज आणि वर. वॉज आणि वर बघा कसं, आय असेल तर वॉज, he she name असेल तरी पण वॉज, we you दे असेल तर वर. आता कुठल्या काळामध्ये बघा, सेम कंटिन्युअस पास्ट tense आणि simple past tense, passive voice. Clear? हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की आय असेल तर आपण टू बीच रूप कुठलं घ्यायचं. बऱ्याच वेळा आपलं ना, हा ह्याच्यासाठी तुम्हाला अजून एक गोष्ट माहिती असली पाहिजे, एक वचन आणि एक वचन. आता सपोज इथं हे करतेच नाही, फक्त काय आलं आपण एक्स वाय झेड करतो, अ बॉय, हे काय एक वचन एक अनेक वचन आहे, एक वचन. आता बॉईज म्हणलं तर काय अनेक वचन, a boy is coming, was आपण कंटिन्युअस पास्ट tense आहे ना, अ बॉय is was coming म्हणजे मुलगा येत होता. आता बॉईज वर, मुलं येत होते. हे तुमचं एक वचन आणि अनेक वचन पण क्लिअर असलं पाहिजे, त्यानुसार मग तुम्हाला टू बी रूप ठरवायचं असतं. Okay, clear? आता ह्याच्यानंतर आहे महत्वाचं, तेही खूप महत्वाचं आहे, पटापटा लिहून घ्या. ओके, तुमचा काही जास्त वेळ घेत नाही मी, हे पाठच करून ठेवा बेसिक ग्रामरसाठी, नाहीतर त्याशिवाय तुम्हाला बाकीचे कन्सेप्ट तुमचे क्लिअर होणार नाही. बघा नंतरचं आहे तुमचं हॅव आणि हॅज. हे कुठल्या काळात येतं? फक्त आणि फक्त परफेक्ट प्रेझेंट tense आणि नंतर पण येतं कंटिन्युअस परफेक्ट प्रेझेंट tense मध्ये पण येतं, पण मोस्टली हा जास्त वापरला जातो. पहा, I, we, you आणि दे असेल तर काय वापरायचं? Have. He, she, it आणि नेम असेल तर हॅज. सेम कन्सेप्ट तुमचा ज्यावेळेस तुम्ही have to, have आणि हॅज टू शिकता त्याच्यामध्ये पण हा सेम कन्सेप्ट तुम्हाला तिथं ऍप्लिकेबल राहील. काळ कुठलाही असो, हा किंवा हा, नियम तुमचे बेसिकचे हेच असणार आहेत जे आता तुम्हाला सांगितले कुठल्या कर्त्यानंतर कुठलं टू बी स्वरूप घ्यायचं. हे तुमचं बेसिक जे ग्रामर आहे ते कधीच चेंज होणार नाही, ते तुम्हाला तसंच आहे तसंच तुम्हाला वापरायचं आहे. ओके, बघा ह्या सेशनमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखाद्या बेसिक ग्रामरचा किंवा ऍडव्हान्स ग्रामरचा एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.